नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल aagri TREKKERSमध्ये. आज आहे म्हणजे सुट्टीचा दिवस आणि आज ॲक्च्युली आम्ही जाणार होतो बाहेर, पण पाऊस बघू शकता तुम्ही, इथे खिडकीत बघू शकता खूप पाऊस पडतोय. जायचं होतं आम्हाला पण कॅन्सल केलं. आणि मेन सीन असं आहे की आम्ही या फ्रायडेला इर्शालगडावर जाणार होतो आणि थोड्या दिवसापूर्वी आपल्या इर्शालगडावर जो हादसा झाला ते बघून असं वाटतं की आम्ही नाही गेलो ते चांगलंच झालं. आणि तिथे पण जे मरण पावले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली aagri TREKKERS तर्फे. तर काय बोलत होतो सूरज तू थारबद्दल?
तेच जर तुम्हाला आम्हाला बघायचं थारमध्ये बसलेला तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमचे पण फॅमिलीवाले बघतील, तुमचे फ्रेंड्स बघतील सर्व, म्हणून आम्हाला सपोर्ट करा.
तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही जातो आता. प्रतीक बोला, प्रतीक काय आज आपण गणपती बघायचा आहे का?
आज गणपती बुक करू जरा आपण जाऊन.
तर गाईज आम्ही तुम्हाला सांगू तिथले गणपती दाखवू सर्व, तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही कोणता गणपती बुक करायला पाहिजे. आणि आपल्या डेकोरेशनच्या वेळी पण खूप मजा आहे, कारण की सूरज हा दरवेळी रागात जातो डेकोरेशनच्या वेळी.
<laughs> अजून काही नयन भाई, नयन भाई रडतं, नयन भाई
खरी गोष्ट आहे बाबा ही.
हे करा हा काय हे करा.
रडतं, नयन रडतं म्हणून.
हा, तर तेव्हा पण मजा बघा तुम्ही गणपतीची. सो आपण आता जाऊया.
हा, तुम्ही आमचं 1000 सबस्क्राईब पहिले पूर्ण करा, मग तुम्हाला अशाच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ देत जाऊ मस्त चांगले.
सो आता आम्ही जातो गणपती बघतो, भेटूया तुम्हाला डायरेक्ट गणपती बाप्पांचे जिथं सर्व मूर्त्या आहेत तिथं भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही गेलेलो गणपती बुकिंगच्या इथे, पण तो शॉप पण बंद होता. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की 7 वाजता शॉप ओपन होईल, तर आम्ही 7 वाजता जाणार होतो तिकडे. पण तेव्हाच आम्हाला विचार पडला की आमचा भाऊ घरात असाच बसला एकटा. सो आम्ही प्रथमेशला घ्यायला आलो. प्रथमेश आता कुठे नेतोय का तू आम्हाला फिरायला भावा?
आम्ही तुम्हाला आता रुणवल माय सिटीमध्ये नेतो. तिथे माझा एक भाऊ आहे,
भाऊ की बहीण?
मेंढी.
जी असेल ती ती चल ती तर ती ती माझी आहे तिथे, ती आपल्याला ट्रीट देणार आहे आज.
हा ठीक आहे, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला सस्पेन्स दाखवतो गोचू मेंढी कोण आहे ते. प्रथमेशची लाडकी ताई आहे ती. तर थोडाच वेळात आता आम्ही पोहोचू त्याच्याकडे,
आणि नंतर पोहोचू आम्ही पप्पूकडे.
पप्पूकडे. पप्पू मागच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवला आम्ही, तर आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा की तुम्हाला पप्पू कसा वाटला ते. तर आता जातो पुढे आणि पहिले गोचू मेंढीला उचलतो आम्ही. जस्ट यांच्या आम्ही बिल्डिंग खाली पोहोचलो. तर आमचा प्लॅन चाललेला की घरी जाऊन गपचूप मस्ती करायची. तर प्रतिमेशचे काय मनात आला सांग रे, तुझ्या काय मनात आला भावा?
माझ्या मनात आलं, मला असं ना 5 देवांनी बोलवलंय म्हणून मी Nadhalला घेऊन चाललोय तुम्हाला, म्हणून मी याला फोन करून बोलवलं.
आणि तुझा काय बोलणं आहे याच्यावर?
आणि मला हे प्लॅन सांगत पण नाही, मला बोलले कल्याणला जायचं आहे, मी घालून आलो चांगले कपडे.
मग कल्याणला जायला तू चड्डी घालून आलाय, काय बोललो आता तुला मी?
अरे मग आता आपलं कल्याणला जायला आपलं काय काम असतं कल्याणला कधी?
एवढी
आणि तुम्ही बघू शकता इकडे संदर्भचे रस्ते,
नाही रस्ता अख्खा अख्खा रस्ता, अरे अख्खा रस्ता कॉन्क्रीट आहे यो.
पप्पू पप्पू पप्पू
कॉफीवाला रस्ता.
हे बघ इथून कॉन्क्रीट संपला, यो अख्खा उतराचा यो याचा होता इथून संपला आता.
पप्पू यांचा रस्ता. ओ भाई,
आर्किटेक्ट बघू काय बोलतो त्याच्याविषयी.
आर्किटेक्ट मी नाही, आर्किटेक्ट तुम्हाला आता दाखवतो तिकडे त्या साईडला.
थांबा जरा 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटात आर्किटेक्ट दाखवतो, ज्यांनी या रस्त्याचे पैसे खाऊन खाऊन
2 मिनिटात तुम्हाला आर्किटेक्ट दिसणार.
ते आर्किटेक्ट आहेत, पण त्यांनी कधी रस्ते बनवले नाही, त्यांनी फक्त पैसे घेतले आणि पैसे खिशामध्ये टाकलेले आहेत.
रस्ता बघा.
तर माझी कृपया त्यांना विनंती आहे की थोडेफार पैसे खिशातनं काढा आणि रस्ता बनवा प्लीज, आम्हाला खूप त्रास होतो काही.
Dancing car, dancing car, look at this
काय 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 बोलतो तू?
Dancing car, रस्ता बघ ना, रस्ता.
dancing car, look at this, look at this guy. ये देख, ये देख, अभी देख, आता गाडी बघा कशी आले.
तुम्ही रस्ते बघू शकता
ए dancing car, dancing car.
आणि आपली व्हिडिओ पण बघा किती आलते. तुम्ही यावरून विचार करू शकता आमचे रस्ते कसे आहेत.
अरे अरे अरे, रस्ता रस्ता व्हायरल नको करू, ते पावसाळी बेडका इथं पण येतील फोटो काढायला.
Prashant,
Hidden road.
hidden road in Sandap.
Jain Jain
So guys, we are exploring the hidden road of Sandap. Look at this खड्डाच, बडा बडा खड्डाच आणि गाडीच काय बोलता, गाडी
हा, गाडी नीचे नीचे जाईंग.
खाली वरती खाली वरती निसते. सो we R अभी मीटिंग थोडा प्रथमेश नाही, सॉरी, पप्पू अपना Harshal. So we are just wait few minutes for.
दादा काय बोलला जरा मराठीत समजून समजलं नाही.
नाही रे, मला आठवलंच नाही आता. जाऊ दे, आपण पप्पू येतोय, पप्पूला भेटूया.
कधीपासून आलोय या पप्पूच्या घराच्या खाली, तो काय अजून येत नाही.
पप्पू
पप्पू का.
पप्पू नहीं आती, हम उसको बुलाती.
कधी येतोय बघू. पप्पू आलेला आहे
तिकडून आलं, तिकडून.
आणि हे पप्पूच्या सोबत खेळतात, त्याला येऊन नाही देत.
What happen?
इकडून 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 आलं, इकडून.
हे भिजला रे जाम.
अरे ट्रॅफिक नाही रे, हे या खड्डे ये
ट्राफिक ट्राफिक, फक्त ट्राफिक आणि ट्राफिकच चाललंय आमच्या इकडे.
आता तुम्हाला दाखवतो आम्ही कसे ऑफ रोडिंग
या ना, एवढीशा खड्ड्यामुळे एवढी.
आमचा रायडर
करतो ते बघा. आता ऑफ रोडिंग बघा वॅगनारची तुम्ही.
हा,
रस्ता बघू शकता.
या जी वॅगन.
एखाद्या खड्ड्यात आपडलं पाटा तुटेल ना वॅगनर, तर तेव्हा कळेल तुला.
भाई, आपण काय, आपण मामू लोग है क्या?
पाटा नाही माहिती
जय जय
हर्षल, तुला पाटा नाही माहिती,
तू ब्लॉग शुद्ध बोलतो.
जय जय रघुवीर समर्थ.
तुला पाटा नाही माहिती.
पाटावर
देवा, आम्हाला पटापट जाऊ दे Nadhal ला.
तू नाही रे, थांब तुला दाखवतो मी, ट्रकचा दाखवतो.
आणि यांचा बघा इकडे काय चालू आहे.
हा माझा मित्र आहे.
हा कॅमेऱ्याच्या समोर खूप लाजतो.
हे दोघं गोट्या खेळतात दोघं.
हे आपण एकदा गोट्या गेलतो ना, व्हिडिओ बनवू हा का?
यांची केस बघा दोघांचे सेम सेम.
एक
तर आपण कुठे चाललोय आता सांगा.
आता आपण चाललोय Nadhal ला.
तर सुनील बाबा, आपण कुठे चाललोय सांग आपल्या पब्लिकला.
आता आपण चाललोय Nadhal ला देवांचं दर्शन घेण्यासाठी. तर चला जाऊया आणि मजा करूया.
पण बाबा तुला
काय बोलशील का तू प्रथमेश?
माझ्याकडे शब्द नाही येत. अरे आमचा प्लॅन असा अचानक ठरलेला. पहिले तुम्ही दोघं फिरत होते, नंतर तुम्ही मला घेतला, नंतर तुम्ही आपण गोजूला घेतला, नंतर हर्षलला घेतला आणि तिथून आपलं ठरलं आपण पिकेला फोन केला आणि नंतर आपलं ठरलं आपण Nadhal ला जायचा. Nadhal वरून आपण लोणावळ्याला जाणार होतो, पण जास्त ट्रॅफिक होईल तिकडून, तर रस्ते बिस्ते बंद असतील म्हणून आपण परत Nadhal ला प्लॅन घेतला. सीएनजी भरले आपण. नंतर आता आपण परत प्लॅन झाला काहीतरी खायचा, पण आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून आपण डायरेक्ट Nadhal ला जाणार आहे, तिथून काहीतरी येताना खाऊ.
बाय बाय बाय, टाळ्या टाळ्या टाळ्या.
आणि आमचं भाषण ऐकताना तुम्ही बघू शकता पप्पू.
मित्रांनो, आता पोहोचलोय आम्ही JNPT रोडला.
अजून काय झालं गेला रे तो?
समोर बघू शकता किती भारी पाऊस पडलाय आणि रस्ता बघू शकता, व्ह्यू बघू शकता रस्त्यातले.
सेम सेम अरे सेम
रस्ता पण बघू शकता एकदम किती चांगला आहे.
सेम सेम.
आणि आपला इकडे विमानतळ
दिबा पाटील एअरपोर्ट. भाई,
दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट.
थांबा थांबा,
तोरी दिवसानं आमचा चॅनल मॉनिटाईज झाला ना, आम्ही तुम्हाला सिंगापूरला नेन मिशन, लक्षात ठेवा.
संदूक खोला, संदूक.
ये इथूनच जाऊ आपण प्लेन मधून.
एसी बंद कर ना, एसी बंद कर ना.
हे तो बघ भाई, आपला रनवे, तो बघ runway.
Excuse me, please turn off the AC.
Yes bro.
Suffocation होत आहे मला खूप.
तुला दिशा दिसेल बघ.
Bro bro
बघा किती आपला एअरपोर्ट बघायसाठी किती घाई चालली बघा तुम्ही.
bro bro, please turn off the AC, suffocation होत आहे मला.
भाई, असं नको ना बोलू.
अरे भाई तेरा क्या चल रहा है बीच में?
अरे भाई, एसी तो बंद कर दे ना.
कर दिया ना भाई.
हे बघा, हे बघा,
ऐसा क्या कर दी है आपको दिखती.
भाई, तो बघ रनवे, रनवे तो बघ, दाखव आपला रनवे. काय तो बघा, बघू शकता तुम्ही. तिच्या
दिबा पाटील,
खूप फास्ट चालू आहे काम, खूप
गाडी बोलवायची जाम इच्छा आहे माझी.
दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टवर आपले
फास्ट चालू आहे काम.
हे बोलून दाखव, बोलून दाखव कसं, हात जोडून, हात जोडून बाबा.
स्वागत आहे. दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टवर आपले स्वागत आहे.
मित्रांनो, तर आताच पोचलो आम्ही. ज्या दिवशी जी दुर्घटना झाली इर्शालगडाची, त्याच्या इकडून हा इर्शालगडला जाणारा रस्ता आहे. खूप दुर्दैवी अशी घटना आहे मित्रांनो ती. आपले काही बांधव त्याच्यात दगावले. बघू शकता किती पोलीस प्रोटेक्शन आहे इकडे.
पाऊस एकदम जास्ती आलेला आहे आता.
भाई, सिनेमॅटिक काढतो का मी? असं राहतो.
मित्रांनो, इथं एवढा सारा पाऊस पडतोय, एवढी थंडी वाजते, पण आमच्या सागाव गावात पूर्ण ऊर्जा अशी गरम झालेली आहे.
आमचे दोन मित्र आले नाही ना आज, त्यांचे तिकडे जळते घरी बसून आज.
आले नाहीत तर थोडी जळते म्हणून त्यांना बोललो आम्ही फोन करून.
आम्हाला खूप शिव्या
एक जणी तर फोन कट केला डायरेक्ट आणि एक जण बोलतो,
तो प्रशांत आहे ना, त्यांनी डायरेक्ट फोन कट केला आणि आता तो रडतोय घरी बसून.
तो बोलतो तुम्ही धोका दिला. आता आम्ही काय
आणि तो सूरज आम्हाला फोन करून शिव्या देतोय. मेरे को तो मजा आ रहा है.
आम्हाला दोस्तों की जलते हमें मजा आला है.
भाई, हमारे दोस्त नहीं आए तो हम लोग को ना कैसे गाड़ी में जगह जगह बहुत है ना, इसलिए हम लोग का अच्छा लग रहा है अभी.
ये नाचो नाचो, हमने दोस्तों की दलाई है ना, तो हम तो बहुत मजा आला है. ये नाचो.
वो अभी गाड़ी
भाई, कधीपर्यंत पोहोचू नक्की सांग ना. सांग सांग, कधी पर्यंत पोहोचू? ह्यो काय काय कामाचा नाही.
तो काय बोलतच नाही हर्षल.
बोल रे, केव्हा पोहोचू?
आता आपल्याला अजून 15 मिनिटं लागतील पोहोचायला.
आणि आता प्रतीक बोललाय 15 मिनिटं लागेल. आता प्रतीक बोललाय, प्रतीकवरती एकदा विश्वास ठेवून बघू, कारण की सगळ्यांवरती विश्वास ठेवला मी. 10 मिनिटं 20 मिनिटं बोलून बोलून अर्धा एक तास झाला, अजून पोहोचलो नाही. आता प्रतीक बोललाय 15 मिनिटं, बघू 15 मिनिटं आम्ही पोहोचतो की नाही. जर नाही पोहोचलो तर मी परत तुम्हाला सांगेन की प्रतीक पण खोटा बोललाय आणि मी शेवटी गुगल मॅप चालू करेन. गाईस, काय सांगू तुम्हाला, खूप मजा येते पण यार, मजा आणि मजा आणि व्ह्यू एकदम सुंदर आहे. तुम्ही पण नक्की या. आणि गाईज, एवढा रडत होतो मी कधी पोहोचू कधी पोहोचू.
12 किलोमीटर जवळ आहे का 7 किलोमीटर?
आणि आता आम्ही गुगल मॅप आता आम्ही चालू केला आणि आता आम्हाला समजलंय की आम्ही लोकेशन पासून 12 किलोमीटर पुढे आलोय.
हे पुढे जाऊ ना आपण पाय. पुढे जाऊ ना, ह्यो पाठी जाऊ ना आपण. हो, हे आपल्या घर
आणि हा याला माहित होता की लोकेशन कुठे आहे.
नंतर परत येऊ ना मठामध्ये, वेगळा ब्लॉग बनवू.
बोलतो मला सगळं माहिती आहे. आणि यांनी 12 किलोमीटर पुढे आणलं. नशीब आम्ही गुगल मॅप चालू केलं, नाही तर वाटतं कुठे इथून कुठे कुठे पोहोचलो असतो, पण पुण्याला.
भाई हे जास्त झालं.
एकविरा डायरेक्ट कारला.
डायरेक्ट एकविरीला दर्शन करून घेऊन यायला लागला असता.
निसर्ग हा भवतीने जीवन सफर करा.
जीवन करा. अरे थांब, परत परत लिरिक्स चुकल्या, लिरिक्स चुकल्या या शेट.
अरे यार काय यार एवढा वन, ए थांब ना यार थांब.
चला परत. हिरवा निसर्ग चालेल.
1 2 3. हिरवा निसर्ग हा भवतीने जीवन सफर करा मन सरगम छेडा जीवनाचे गीत गारे.
हिरवा निसर्ग हा जीवन करा मस्तीने, मन सरगमचे छेडा, जीवनाचे गीत गारे. ला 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 ला.
हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिर भिर जा रे गीत.
होईल लेकिन भाई तो ऑर्केस्ट्रा हल्दीसाठी ऑर्केस्ट्रा पाहिजे असेल तरी पण तो पण भेटेल. सुंदर एक गाणं
येऊन जाते.
कुठे भेटेल काय एवढा सुंदर आवाज तुम्हाला, सुंदर आणि मदमोहक आवाज असा एकदम.
अरे
कानांचे पडदे फाडून भेटतील.
माझा, अरे आज सांग रे माझ्या सुरांचा असा काय.
ए आपण कलावंतीला जाताना, आपण कलावंतीला जाताना तुम्ही ते इंडियन आयडलचा हे गेले ऑडिशन दिलेलं ना, त्याचं काय
अपमान करते, अपमान करते.
हा अरे मी दिलेलं, ते बोलले तू आला तर आमचा शो बोलतो पूर्ण विकून खाशील बोलतो.
झालं भावा? हा असं आहे का? अरे आशिष, तुला मी हे पण बोलेल ना की आशिष ते आफ्रिकन बिअर गिल्स म्हणून जाणार होता, त्याचं सिलेक्शन झालं आशिषचं.
बोलतो नाही, ते मला बोललेले, बोलतो क्लिअर कट विनर बनशील. मग मी बोललो बरं विनर मी बनणार आहे, मला माहिती आहे, म्हणून मी बोललो दुसऱ्यांना चान्स द्या त्याला.
कुठे पत्या मंदिर?
मंदिर आहे तो तिकडे, तो दिसतोय का ते बघ, 5 व्हाईट मंदिर आहेत बघ
ते धुक्याच्या पाठीमागे भावा.
दोघांचा बोट एका जागेच करा.
तिकडेच सांगतोय ना मी. ए एका जागेवर थांब रे, ए इथं कर
हा हा दिसला दिसला दिसला
ए भाई आता नेट
रे मी.
दिसला दिसला,
हे बघ दिसले का?
अटकतोय रे बघ्या.
कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार, जवळ जाऊन गाईस तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो मी मंदिर.
दिसतो ना कॅमेरा, आम्हाला दिसतो.
काही आता आम्ही पोचलोय Nadhal ला.
जय म्हात्रे भाई, जय agrikoli, JM Mhatre charitable संस्था.
बघा.
तर मित्रांनो आताच येऊन बसलोय आपल्या डेस्टिनेशनवर आणि पाठीमागं बघू शकता तुम्ही किती सुंदर असं मंदिर आहे. बाहेरूनच एवढं भारी वाटतोय तर आतून किती भारी वाटेल. तर आता जाऊया आपण, जास्त उशीर नाही कारण की वाजल्यात 6:15.
चला या.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती सुंदर पायऱ्या आहेत मंदिराच्या. आता आपण चाललोय, पहिलंच मंदिर आहे आपला साईबाबाचं मंदिर आहे आणि ते साईबाबाचं मंदिर तुम्हाला दाखवणार आहे, हे बघा.
खूप सुंदर मंदिर आहेत गाईस.
तर मित्रांनो एकदा कमेंटमध्ये नक्की लिहा ओम साई.
गाईस व्ह्यू आणि मंदिर दोघं पण बघू शकता. इकडे आलात ना खूप सुंदर असा व्ह्यू आलाय मागे, आणि मंदिर पण बघा किती सुंदर आहे. मंदिराच्या सोबत तिथे 5 मंदिर आहेत. हा फर्स्ट मंदिर आहे आणि त्या मागे अजून 4 मंदिर आहेत. आणि व्ह्यू बघा सगळीकडे, आणि एकदम सुंदर आणि फुल क्लीन आणि मेंटेन ठेवलेलं आहे. तर तुम्ही पण इथे एकदा नक्की या.
तर मित्रांनो, आता आपण बघितला साईबाबाचं सुंदर असं मंदिर. आपलं नेक्स्ट मंदिर आहे Shri मयुरेश्वर गणेश मंदिर. चला तर मग बघूया. मित्रांनो, स्वच्छता बघू शकता इथली, वेल मेंटेन ठेवलेलं मंदिर आहे. गणपती बाप्पा.
तर गाईज, आपला पुढचा मंदिर आहे Shri संकटमोचन हनुमान मंदिर. या तर मी तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, आपला फोर्थ मंदिर आहे नडालेश्वर महादेव मंदिर. बघू शकता आपले नंदी महाराज. आणि आपण आता मंदिरात जाऊया. हे बघू शकता मित्रांनो, हे बघून नक्की तुमच्या आत्म्याला शांती भेटेल एवढं मला वाटतं.
आता आपण पाचवं मंदिर बघूया, Shri भवानी माता मंदिर.
मित्रांनो, तुम्ही बघितलं, आम्ही पाचही मंदिर दाखवले तुम्हाला. आता पाचही मंदिर एकसाथ बघा, किती सुंदर मंदिर आहे. म्हणजे एवढे सफेद मंदिर आहेत ना, म्हणजे बघून डोळ्याला एकदम शांती वाटते. आणि आजचा दिवस आमचा खरंच खूप भारी गेला इथं मंदिरात येऊन. तर तुम्ही पण कधी यायचं असेल तर Nadhal गाव आहे पनवेलच्या पुढे, तिकडे येऊन लेफ्ट टर्न मारला की तुम्हाला हा मंदिर भेटेल. सो जाऊयात आपण.
बघा मंदिराचा परिसर किती छान आहे आणि मंदिरातील भक्त बघा.
आम्हाला खूप आनंद होतोय.
एकदम भारी वाटतं इथे.
हे बघा,
आणि हे आमचे दुसरे भक्त बघा.
जा जा, त्यांना तर कव्हर केलंच पाहिजे. काढ ना, चांगला येतो की काढ ना तू.
पोजिंग पोजिंग.
एकच पोज.
तेच ना.
हाताची घडी, तोंडावर बोट, गोची भाऊंची एकच पोज.
नुसतं स्टाईल आहे माझी.
थांब थांब ना जरा, इथं ड्रेसिंगचा चालू आहे. बोल रे.
ब्लॅक शर्ट मुकुंदाचा आणि शॉर्ट्स.
ही प्रतीकची शॉर्ट्स आहे, बघू शकता तुम्ही कशी आहे. आणि यांनी घेतलेली, माझी देत पण नाही आता मला.
आणि वॉच माझा, आणि वॉच माझा, म्हणजे
आणि वॉच पण आमचाच आहे.
सगळं तुमचा, सगळं तुमचा.
आयफोन.
आयफोन मी तुला दिलता ना.
हे पण आमचाच आहे.
हे मोबाईल पण याचा, मोबाईल पण याचा.
दोस्त, भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास.
तर मित्रांनो, आपलं मंदिर वगैरे एक्सप्लोअर करून झालंय. मंदिरं बघितली, खूप सुंदर अशी मंदिरं आहेत आणि खूप चांगलं वाटलं. आज सुट्टीचा दिवस, आम्ही ॲक्च्युली प्लॅन नव्हता केला काहीच, पण आज येऊन खूप भारी वाटलं इथे. सो तुम्ही पण या कधी पण इकडे. तर आमचं झालं सर्व बघून, तर निघतो आता, कारण की 6:45 झालाय आणि घरी जायला आम्हाला टाईम होईल. रस्त्यात काही गोचू दादाची कृपा झाली आमच्यावर, तर बघूयात, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू आम्ही.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय घरी. हे बघा फंटर लोक बघा कसे चाललेत.
तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या मित्रांना सोडायला चाललोय. प्रथमेशला आगासनला सोडतो, गोचूला या टावर दिसतो पाठीमागं तुम्हाला, त्या टावर मध्ये सोडतो आणि त्या पप्पूला <laughs> रस्ता आहे खराब तिकडे सोडतो. आणि हा ब्लॉग ह्यो माझ्या जोडीला येईल ना बाबा, ह्यो चिकलू माझ्या जोडीला येईल, याला चिकलू नाव ठेवू आपण.
आणि याला चिकलू यो. हा.
तर या चिकलूला मी माझ्यासोबत घेऊन जाईन. आणि हा आजचा ब्लॉग इथेच एंड करतो मी. तर ज्याची गाडी आहे ना त्याला मी जरा CNG भरून देतो फुल, म्हणजे दादा पण खुश होईल. सो भेटू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, बाय.